मंडळी, लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा सगळ्यात जास्त फटका अजित पवार गटाला बसला. कारण लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने फक्त एकच जागा जिंकली. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला विशेष असे कष्ट घ्यावे लागणार आहेत. त्या दृष्टीने अजित पवार गटाने तयारी देखील सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये साठ पेक्षा अधिक जागा घेण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्याचे चोपन्न आमदार यासोबतच काँग्रेसचे तीन आमदार आणि अपक्ष तीन आमदार आपल्यासोबत असल्याचा उल्लेख अजित पवार यांनी कालच्या बैठकीत केला आहे. काँग्रेसचे हिरामण खोसकर, जिशान सिद्दीकी आणि सुलभा खोडके लवकरच आपल्यासोबत येणार असल्याची माहितीही अजित पवार यांनी दिली आहे. यासोबतच अपक्ष आमदार देवेंद्र भुयार, संजय मामा शिंदे आणि शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा उल्लेख अजित पवारांनी केला आहे. म्हणूनच मग अजितदादा लढवतायत त्या साठ जागा नेमक्या कोणत्या आहेत, या साठ जागांवर अजितदादा गटाचे नेमके कोणते शिलेदार निवडणूक लढवणार आहेत, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. मात्र भाजपने एकशे पन्नास पेक्षा कमी जागा लढणार नसल्याची भूमिका घेतल्यानं पेच निर्माण झाल्याचं सूत्रांच्या माध्यमातून कळत आहे. मात्र सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय की जागेच्या हट्टापेक्षा जी जागा जो पक्ष जिंकून येऊ शकतो त्यांनी लढावी अशी भूमिका आमची आहे. हट्टाने जागा घेणं आणि पुढे जाऊन ती जागा पराभूत होणं हे होणार नाही, यासाठी तिन्ही पक्ष पारदर्शकतेच्या चर्चा करून तोडगा काढतायत असं मुनगंटीवार यांनी सांगितलंय. तर दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी किती जागांवर लढणार आहे याचा थेट आकडा सांगितलाय. आपल्याकडे असणाऱ्या चोपन्न जागांवर तर आपण लढायचं आहेच, पण एकूण साठ जागांवर आपल्याला काम करायचंय असं अजित पवार यांनी सांगितलंय. मुंबईत काल संध्याकाळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांनी हे सूचक विधान केलंय. म्हणूनच मग नेमक्या कोणत्या आहेत या साठ जागा एक एक करून आपण पाहूयात. तर बघा मंडळी, यादीतला सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. तर सध्या स्वतः अजित पवार आमदार आहेत, पण आता अजित पवार इथून जय पवारांना संधी देतात की ते स्वतःच इथून निवडणूक लढवतात हे पाहावं लागेल. दुसरा मतदारसंघ आहे जुन्नर. इथं अजित पवार गटाचेच अतुल बेनके आमदार आहेत, पण नुकतीच त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे ऐनवेळी ते काही सरप्राईज देणार का की अजित पवार गटातूनच ते उभे राहणार हे पाहावं लागेल. तिसरा मतदारसंघ आहे आंबेगाव. मंडळी, दिलीप वळसे पाटील हे सध्या अजित पवार गटामध्ये आहेत, पण मध्यंतरी दिलीपराव वळसे पाटील यांच्या कन्या ॲडव्होकेट पूर्वा वळसे पाटील या sharad pawar गटातून निवडणूक लढवतील अशी चर्चा होती. त्यामुळे त्या मतदारसंघातून अजित पवार गटाचा कोणता उमेदवार निवडणूक लढवणार हे पाहावं लागेल. चौथा मतदारसंघ आहे खेड आळंदी. इथे अजित पवार गटाचेच दिलीप मोहिते पाटील हे आमदार आहेत, तेच इथले पुढचे उमेदवार असतील असं आता बोललं जात आहे. पाचव्या शिरूर विधानसभा मतदारसंघात sharad pawar गटाचे अशोक पवार हे आमदार आहेत. मागे तू आमदार कसा होतो तेच बघतो अशी अजित पवारांनी अशोक पवारांना धमकी दिली होती.
त्यामुळे ही जागा सुद्धा अजित पवार गटच लढवेल असं बोललं जातंय. इच्छुक भरपूर आहेत, पण अजित पवार इथून कोणाला तिकीट देतात हे आता औत्सुक्यानं पाहावं लागेल. सहाव्या इंदापूर मतदारसंघात अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे हे विद्यमान आमदार आहेत. तेथून प्रमुख दावेदार आहेतच, पण भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांनी देखील इथून दावेदारी ठोकली आहे. त्यामुळे महायुतीकडून इथे कोणाला तिकीट मिळतं हे पाहावं लागणार आहे. यानंतर पुढे सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मावळमध्ये अजितदादा गटाचे सुनील अण्णा शेळके हे आमदार आहेत आणि तेच इथले आगामी निवडणुकीचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. आठव्या पिंपरी विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे अण्णा बनसोडे हे आमदार आहेत. त्यामुळे ही जागा देखील अजित पवार गटाच लढवेल अशी शक्यता आहे. नववा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. इथे देखील अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे आमदार आहेत. त्यांना पुन्हा एकदा इथून संधी मिळण्याची शक्यता आहे. दहाव्या हडपसर मतदारसंघात विद्यमान आमदार चेतन तुपे हे अजित पवार गटाचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. अकरावा मतदारसंघ आहे अकोले. इथं अजित पवार गटाचे किरण लहामटे हे आमदार आहेत. तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार अमित भांगरे यांचं नाव जवळपास निश्चित झालं असल्याचं मानलं जात आहे. बारावा मतदारसंघ आहे कोपरगाव. कोपरगावमध्ये सध्या अजित पवार गटाचे आशुतोष काळे हे आमदार आहेत. त्यांनाच पुन्हा एकदा इथून संधी मिळण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला या मतदारसंघात विवेक कोल्हे हे शरद पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात असं बोललं जात आहे. काळे विरुद्ध कोल्हे हा या मतदारसंघातला परंपरागत संघर्ष आहे. तेरावा मतदारसंघ आहे अहमदनगर विधानसभा शहर मतदारसंघ. संग्राम जगताप इथून अजित पवार गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. यानंतर चौदावा सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड. sharad pawar गटाचे रोहित पवार हे सध्या तिथले आमदार आहेत, पण स्वतः अजित पवार या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याच्या सध्या चर्चा आहे. यानंतर पुढचा पंधरावा मतदारसंघ आहे तो म्हणजे राहुरी. मंडळी, राहुरीमध्ये sharad pawar यांचे निष्ठावान समजले जाणारे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे प्राजक्त तनपुरे हे आमदार आहेत. त्यामुळे अजित पवार गटाने इथे दावा केलाय, पण भाजपकडून देखील इथे इच्छुक आहेत. म्हणूनच अजितदादा गट इथे दावा करत असला तरी ही जागा कोणाच्या पारड्यात पडणार हे पाहावं लागेल. यानंतर पुढे सोळावा मतदारसंघ आहे तो म्हणजे पारनेर. मंडळी, sharad pawar गटाचे निलेश लंके हे इथून आमदार होते, पण नुकतंच लोकसभा निवडणुकीत त्यांना मोठं यश मिळालं आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नी इथून निवडणूक लढवतील असं बोललं जात आहे. पण अजित पवार गट देखील इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. यानंतर सतरावा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव. मंडळी, अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके सध्या इथं आमदार आहेत, पण यावर्षी प्रकाश सोळंके राजकारणातून निवृत्ती घेणार असून ते आपले पुतणे जयसिंग सोळंके यांना संधी देणार असं बोललं जात आहे आणि तेच आगामी विधानसभा निवडणूक लढवतील अशी चिन्ह आहेत. यानंतर अठरावा मतदारसंघ आहे बीड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, sharad pawar गटाचे संदीप क्षीरसागर इथे आमदार आहेत, म्हणूनच मग अजित पवार गटाच्या योगेश क्षीरसागर यांनी इथून आपली दावेदारी ठोकलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अनिल जगताप यांनी देखील महायुतीकडून इथे आपला दावा ठोकला आहे. त्यामुळे आता इथून कोणाला तिकीट मिळणार हे पाहावं लागेल.
यानंतर एकोणीसावा मतदारसंघ आहे आष्टी. अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे इथे सध्या आमदार आहेत, पण महायुतीमधून भाजपच्याही काही नेत्यांनी इथून दावेदारी ठोकली आहे. सुरेश धस, भीमराव धोंड्यांसारख्या नेत्यांनी इथून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. तर दुसऱ्या बाजूला sharad pawar गटाकडून मेहबूब शेख हे इथून उभे राहण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचा विसावा महत्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी. मंडळी, परळीत अजित पवार गटाचे धनंजय मुंडे आमदार आहेत, त्यामुळे त्यांना इथून तिकीट कन्फर्म समजलं जात आहे. त्यानंतर अहमदपूरमधून अजित पवार गटाच्या बाबासाहेब पाटील, उदगीरमधून संजय बनसोडे, साताऱ्याच्या वाईमधून मकरंदाबा पाटील, चिपळूणमधून शेखर निकम यांची दावेदारी स्ट्रॉंग समजली जाते. म्हणजे हे चार मतदारसंघ अजित पवार गट आपल्याच पारड्यात पाडून घेणार यात शंका नाही. आता पंचवीसाव्या माढा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथे अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे हे आमदार आहेत, पण यंदा प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे हे अजित पवार गटातून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, पण बबनदादा शिंदे हे सध्या शरद पवारांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे बबनदादा शिंदे ऐनवेळी काही वेगळी भूमिका घेणार का हे पाहावं लागेल. पुढचा सव्वीसावा मतदारसंघ आहे सिंदखेड राजा. इथे अजित पवार गटाचे राजेंद्र शिंगणे सध्या आमदार आहेत, त्यांची इथून प्रबळ दावेदारी आहे. पण sharad pawar गटाने देखील इथून राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांनाच मैदानात उतरवलं आहे, त्यामुळे इथली लढत चुरशीची होणार आहे. सत्तावीसाव्या कराड उत्तर मतदारसंघामध्ये sharad pawar गटामध्ये बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत. इथे अजित पवार गटाने दावेदारी ठोकली असली तरी देखील त्यांचा इथं स्ट्रॉंग उमेदवार दिसत नाही. यानंतर अठ्ठावीसावा मतदारसंघ आहे अहेरी विधानसभा मतदारसंघ. इथे अजित पवार गटाचे धर्मराव बाबा आत्राम हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या कन्या भाग्यश्री आत्राम यांनी सध्या निवडणुकीची तयारी सुरू केली असं दिसत आहे. त्यानंतर एकोणतीसाव्या मुंबईमधील अणुशक्ती नगरमध्ये अजितदादा गटाकडून आमदार नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक यांना मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, शिराळा आणि तासगाव कवठे महांकाळ या sharad pawar गटाचं प्राबल्य असलेल्या तीन मतदारसंघात अजितदादा गट दावा ठोकण्याची शक्यता अधिक आहे. येथे अनुक्रमे sharad pawar गटाचे जयंत पाटील, मानसिंग नाईक, सुमनताई पाटील हे आमदार आहेत. त्यामुळे आता अजितदादा त्यांच्या विरोधात आपल्या कोणत्या उमेदवारांना संधी देणार हे पाहावं लागेल. त्याचबरोबर sharad pawar गटाचं प्राबल्य असलेल्या काटोल, मुंब्रा कळवा, घनसावंगी, विक्रमगड या मतदारसंघांवरही अजित पवार गट आपला दावा ठोकणार असं बोललं जात आहे. तिथे sharad pawar गटाचे अनुक्रमे अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे आणि सुनील भुसारा हे आमदार आहेत. यानंतर अजित पवार गटाचा बालेकिल्ला असलेल्या मोहोळमध्ये यशवंत माने, फलटणमध्ये दीपक चव्हाण, श्रीवर्धनमध्ये आदिती तटकरे, येवल्यात छगन भुजबळ, दिंडोरीमध्ये नरहरी झिरवळ, अमळनेरमध्ये अनिल पाटील, कागलमध्ये हसन मुश्रीफ, चंदगडमध्ये राजेश पाटील, देवळालीमध्ये सरोज अहिरे, तुमसरमध्ये राजेंद्र कारेमोरे, अर्जुनी मोरगावचे आमदार मनोहर चंद्रिकापुरे, पुसदचे इंद्रनील मनोहर नाईक, वसमतचे राजू नवघरे, कळवणचे नितीन पवार, सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे किंवा त्यांच्या कन्या सीमंतिनी कोकाटे, निफाडचे आमदार दिलीप बनकर, शहापूरचे दौलत दरोडा या सगळ्या आमदारांनी आपापल्या जागेंवरती दावा ठोकलेला आहे. त्यामुळे आपसुकच आगामी विधानसभा निवडणुकीत या सर्व जागांवर अजित पवार गटाचे उमेदवार उभे राहणार असं बोललं जात आहे. आता या व्यतिरिक्त इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार हिरामण खोसकर, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झिशान सिद्दीकी आणि अमरावतीच्या काँग्रेस आमदार सुलभा खोडके हे सुद्धा आपल्या सोबत असल्याचा दावा अजित पवार यांनी केला आहे. त्यामुळे त्या जागांवर देखील अजित पवार आपला दावा ठोकणार आहेत. याशिवाय अपक्ष आमदार देवेंद्र भुयार, करमाळ्याचे संजय मामा शिंदे आणि शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा दावा अजित पवारांनी केला आहे. त्यामुळे या दोन जागांवर देखील अजित पवार गट दावा करणार आहे असं बोललं जात आहे. तर बघा, या अशा साठ पेक्षा जास्त जागा आहेत जिथे अजित पवार गट आपला दावा ठोकू शकतो असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या जागा सोडून अजून कोणत्या जागांवर अजितदादा आपले उमेदवार उभे करू शकतात? जागा वाटपात अजितदादा गटाच्या वाट्याला नेमक्या किती जागा येतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.